नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांमध्ये कितीही नवीन डिझाईन्स आणि व्हरायटी झाल्या तरीही पारंपरिक पैठणी साड्यांची फॅशन कधीही जुनी होत नाही. पैठणी साडी ही पूर्वी फक्त राजघराण्यातील महिला नेसायच्या, पण आता या पैठणी साड्या बजेट फ्रेंडली असल्यामुळे अगदी मराठी अभिनेत्रीपासून ते सर्वसामान्य महिला या पैठणी साडी नेसण्याला खूपच पसंती देत आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या नथ पैठणी साडींचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा लेटेस्ट, अतिशय सुंदर आणि सर्वांचे लक्ष वेधून घेणाऱ्या नथ पैठणी साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. सॉफ्ट सिल्कच्या या पैठणी साडीवरती संपूर्ण नथीचे डिझाईन्स केल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक आणि सुंदर दिसते. जर तुम्ही ही नवीन पैठणी साडी घेणार असाल आणि त्यातही तुम्हाला नवीन डिझाईनची हवी असेल तर तुम्ही अशा नथ पैठणी साड्या नक्कीच घेऊ शकता. यातील सर्वच कलर्स खूपच सुंदर आणि क्लासी वाटतात. लग्न समारंभामध्ये किंवा पारंपरिक कार्यक्रमामध्ये पैठणी किंवा काठपदर साड्या नेसण्याला महिला जास्त प्राधान्य देतात. पूर्वी पैठणी साडीमध्ये खूपच सिंपल डिझाईन्स पाहायला मिळायच्या, पण सध्याच्या वाढत्या मागणीमुळे ह्या पैठणी साडीमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आणि हेवी वर्क ब्लाऊजसुद्धा पाहायला मिळतात. त्यामुळे महिला अशा साड्या नेसण्याला खूपच पसंती देत आहेत. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले नथ पैठणी साडींचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.